नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. रेडीमेड रांगोळीचं हे जे नवीन कलाकृती आहे, हे जे नवीन विश्व आहे कलाकृतीच्या भागामध्ये, हे खरंच फार सुंदर आहे. ह्याच्यातल्या अगदी स्टेप टू स्टेप आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. इथे मी ही आकृती ड्रॉ करून घेतली आहे. तुम्ही इथे पाहू शकता पेन्सिलचाही बऱ्याच काही लाईन्स ह्याच्यावर आहेत, पण ही पी डी एफ मी शेअर केली आहे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यामुळे ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही डिझाईन मिळून जाईल. तुम्हाला काय करायचं आहे, ह्यावर ए फोर साईजची ओ एच पी शीट घेतली. आता काय ना, एक्सपेरिमेंट केल्याशिवाय ना मला नवीन नवीन व्हिडिओ बनवूसच वाटत नाही. आता ही जी ओ एच पी शीट घेतली आहे ना, ती मी एकदमच पातळ घेतली आहे, जी नॉर्मल प्रेझेंटेशनसाठी मिळते मार्केटमध्ये, अगदी पातळ आहे. मला असं वाटलं की चला ह्यावरही ट्राय करून बघू, कारण ही अजून चीप होती, म्हणजे अगदीच पाच रुपयाला किंवा तीन रुपयाला एक शीट आहे. आणि मी ह्याच्यावर माझी ही डिझाईन मार्करने ड्रॉ करून घेतली आहे. आता चुकी अशी झाली की पर्मनंट मार्करच मला मिळालं नाही, म्हणून मी साध्या मार्करने इथे ड्रॉ करून घेतली आहे. पण नंतर माझ्या हे लक्षात आलं आहे आणि खरंच परमनंट मार्कर वापरणं कितकं गरजेचं आहे तुम्हाला ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल. आता जी पी डी एफ शेअर केली आहे ना मैत्रिणींनो, त्याचा पहिला पासवर्ड आहे झिरो टू, म्हणजेच शून्य दोन. आता तुम्हाला काय करायचं आहे, हळूहळू म्हणजे जी पी डी एफ शेअर केली आहे त्याची प्रिंटआउट नक्कीच तुम्हाला काढून आणावीच लागेल आणि त्या प्रिंटआउटनंतर ती प्रिंटआउट तुम्ही ओ एच पी शीटवर अशी पकडा आणि ट्रेस करून घ्या. परमनंट मार्कर वापरायला विसरू नका हां, नाहीतर जो गोंधळ माझा इकडे उडाला ना तसा गोंधळ तुमचा उडेल. तुम्ही इथे पाहू शकता की जे मिश्रण आपण बनवलं आहे, आता मिश्रण बनवताना चुका करू नका. फिफ्टी पर्सेंट फॅब्रिक ग्लू, आता हे मोजायचं कसं ना, आता मला कसं प्रॅक्टिस झालं आहे, जवळपास पन्नास साठ रांगोळी बनवल्यानंतर एकदम अंदाजा कळून आला आहे की किती फिफ्टी पर्सेंट आणि किती पाणी आहे. तुमच्याकडे जर अंदाजा नसेल तर लहान मुलांचं ना औषध देण्यासाठी जे झाकण असतं ना त्याच्यावर एम एल लिहिलेलं असतं, ते एम एलवर फॉलो करा. म्हणजे फाईव्ह एम एल जर तुम्ही फॅब्रिक ग्लू घेतला असेल किंवा one M L fabric glue घेतला असेल तर वन एम एल पाणी घ्या, बरोबर तेवढंच, आणि तेवढं मिश्रण मिक्स करा. आता इथे बघा काय होतं आहे, मी परमनंट मार्कर वापरला नाही आणि म्हणूनच जो गोंधळ उडाला आहे ना तो हा आउटलाईन त्यामध्ये त्या मिश्रणमध्ये मर्ज झाली आहे, कारण मिश्रणामध्ये पाणी आहे आणि पाणी मार्करच्या इंकला लिक्विड बनवतं आहे आणि ते पसरत चाललं आहे. आणि यामुळे काय होईल ना, तुमची जी रांगोळी असेल ती थोडी काळपट पडेल किंवा बऱ्याच काही गोष्टी होऊ शकतात. आणि म्हणूनच कोणत्याही दुसऱ्या पेनाचा वापर करू नका मैत्रिणींनो, परमनंट मार्कर वापरा, तेच जास्त उपयोगी आहे. आता घाबरून जायला जायची गरज नाही आहे, कारण मला काय असं वाटतं ना की ज्याला बनवता येतं ना त्याला बिघडल्यानंतरही बनवता येईलच नक्कीच, कारण जे आपले गौतम बुद्धांची जी नेहमी स्टोरी मला आठवते की अगर म्हणजे तोडना आता है तो जोड़ना भी आता होगा, अगर जोड़ना आ रहा है तो ही तोड़ तोड़ सकते हैं, सॉर्ट ऑफ. सो तेच आहे की कलाकृती आहे ना, कशीही कोणत्याही फॉर्ममध्ये तुम्ही बनवायला सुरू करा, जर तुम्हाला ते बनवता येत असेल ना तर नक्कीच कोणतीही चुका झाली ना ती सुधारताही यायला हवी आणि मगच आपण त्यामध्ये काहीतरी शिकू. आणि शिका म्हणजे असं शिकवू नका, तुम्हाला उपयोगी येईल म्हणून शिका, कारण ह्या सगळ्या गोष्टी इतक्या आपल्याला इंटरेस्टिंग आपल्याला खिळवून ठेवतात, आपल्याला बिझी ठेवतात आणि नक्कीच आपण आपल्या घरच्यासाठी, आपल्या प्रत्येक फंक्शनसाठी अशी रांगोळी नक्कीच बनवून घेऊ शकतो, हो की नाही? तर इथे बघा, मी इथे माझा पहिला लेअर मारून घेतला आहे. शंखाला मी इथे ऑरेंज कलर घेतला आहे आणि कमळाला म्हणजेच लोटसला, त्याच्यामधून जे लोटस आहे त्याला मी पिंक कलर घेतला आहे. सेम स्टेप्स आपल्याला फॉलो करायचं आहे. मिश्रण लावायचं, एकदा रांगोळी टाकायची, ती पेपरने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि उरलेली रांगोळी झटकायची. पहिली स्टेप झाली, पहिला लेअर झाला, वीस मिनटं थांबायचं आणि जर तुम्हाला थांबायचं नसेल तर ड्रायरने व्यवस्थित आपली रांगोळी सुकवून घ्यायची आणि मगच दुसरी लेअर टाकायचं. आता दुसऱ्या लेअरला पण बघा मी इथे ग्लू लावून घेतला आहे आणि आता मी दुसऱ्या लेअरचा ऑरेंज टाकला आहे. आता ओ एच पी शीट कमी मायक्रॉनची घेतल्यावर काय फरक पडतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जेव्हा सेकंड लेअर टाकाल ना, तुम्ही इथे पाहू शकता की ती लेअर आहे ना त्या शीटला व्यवस्थितरित्या स्टिक होत नाही. आता काय होतं नक्की, रांगोळी जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा ती खूप वजन त्यावर येतं त्या शीटवर, आणि एकदम पातळवाली जी शीट आहे ना ती त्या रांगोळीचं वजन घेऊ शकणार नाही आणि नाही नाहीच घेत, खरंच नाही घेत. जेव्हा आपण त्याला असं उचलू ना आणि जेव्हा आपण त्याला झाडायला जाऊ ना तेव्हा ती शीट आहे ना थोडी इकडे तिकडे होते आणि आपली जी रांगोळी आहे ना तीही इकडे तिकडे हलते. आणि हे खरंच झालंय माझ्याबरोबर आता ही रांगोळी बनवताना. आणि म्हणूनच मी जेव्हा मागेही सांगितलेलं की एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचीच ओ एच पी शीट वापरा, जी थोडी थिक असेल, थोडी जाड असेल, कारण काय माहिती आहे फोल्ड नाही झाली तरी चालेल, आपली तुम्ही गुंडाळून गुंडाळून कुठेतरी ठेवता नाही आलं तरी चालेल, पण ती रांगोळी चांगली बनली पाहिजे ना. ॲटलिस्ट ती बॉक्समध्ये ठेवून तुम्हाला नंतर वापरता आली पाहिजे. बघा मी जेव्हा अशी उचलते ना तेव्हा ती रांगोळी ना इकडे तिकडे पसरते आणि ती जी जी जमा झालेली असते ना ती एकाच ठिकाणी अशी येऊन जमाते. बघा किती पातळ आहे आणि मी जेव्हा टॅप करते ना तेव्हा तुम्हाला असे इकडे तिकडे इकडे तिकडे बघा हे दिसतंय तुम्हाला मध्ये मध्ये बबलसारखं, हे फक्त आणि फक्त ओ एच पी शीट पातळ असल्यामुळे होत आहे, कारण खूपच पातळ ओ एच पी शीट मी यावेळेला घेतली आणि मला असं वाटलं एक्सपेरिमेंटल असेल, चालून जाईल, पण नाही हे चालणार, तुम्हाला तेवढ्याच जाडीची मायक्रॉन शीट घ्यावी लागेल. पण ही रांगोळी ही नंतर सुकल्यानंतर बनली हो, नंतर ही वापरू शकतो आपण, असं काळजी करण्यासारखं नाही आहे. ही वा रांगोळी पण मी वापरू शकते, एवढी चांगली बनलेली आहे. फाईलचा दुसरा पासवर्ड आहे तो म्हणजे फाय टू पाच दोन. आता बघा व्यवस्थित सगळे लेअर सुकून झाल्यानंतर, आता सगळे म्हणजेच दोन लेअर आपण मारलेत आणि दोन लेअर सुकून झाल्यानंतर मी इथे ॲक्रेलिक व्हाईटने बॉर्डर करून घेतली आहे. तुम्हाला जर बॉर्डर नसेल करायची तर तुम्ही तशी सुद्धा डिझाईन ठेवू शकता, तीही सुंदर दिसते. आणि ही झाली आपली रांगोळी रेडी. चैत्रांगणमध्येच म्हणजेच चैत्र महिन्यामध्ये काढण्यात येणाऱ्या एकावन्न विशिष्ट खुणांपैकी एक खूण म्हणजे शंख, आणि म्हणूनच रोजच्या दारावर किंवा दरवाजावर किंवा आपल्या अंगणात काढण्यासाठी हे एक उत्तम रांगोळीचा प्रकार आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही रांगोळी कशी वाटली, ही डिझाईन कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, पी डी एफचा दुसरा सॉरी तिसरा पासवर्ड आहे तो म्हणजे झिरो नाईन शून्य नऊ. आणि ह्याच प्रकारे आमच्या चॅनलला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद देताय तो देत राहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.